News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
मेंढपाळ बांधवांच्या संरक्षणार्थ यशवंत ब्रिगेड मैदानात. कोल्हापुरात मनपाडळीत मेंढ्यांच्या तळावर हल्ला. येथे अज्ञात प्राण्यांच्या हल्ल्यात सात कोकरी मृत्युमुखी व चार बकरी गंभीर जखमी झाली आहेत. मनपाडळी गावातील मेंढपाळ बाळू बडगर, राहणार मनपाडळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या मेंढपाळा मेंढपाळाच्या कळपावरती रविवार दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीनच्या सुमारास अज्ञात रानटी प्राण्यांनी हल्ला केला. या हल्ल्यामुळे मेंढपाळाचे सुमाराचे एक लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. मनपाडळी येथील मोकाशी मळा येथे तीन ते चार दिवसांपासून खतासाठी मेंढ्या बसवल्या होत्या. या सर्व घटनेची माहिती यशवंत ब्रिगेड कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री संदीप हजारे यांना समजताच यांनी पन्हाळा तालुका अध्यक्ष माननीय श्री प्रकाश गोरड यांना कळवली. त्यांनी वनरक्षक एस एम पवार व पशुवैद्यकीय अधिकारी यांना कळवली व यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. यावेळी यशवंत ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर यांनी मेंढपाळ यांना फोन करून सहकार्य करण्याचे आश्वासन दिले व अशा संकटसमयी आधार पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष कैलास काळे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री संदीप हजारे, पन्हाळा तालुका अध्यक्ष माननीय प्रकाश गोरड, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अमोल गावडे, कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल बनकर, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा माननीय सीमा झोरे, कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्षा योगिता घुले, कागल तालुका अध्यक्ष नवला रानगे यांनी मेंढपाळ व शेतकरी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.